किल्ले दुर्गडे हा कल्याणचा ऐतिहासिक ठेवा आहे आणि बऱ्याच वर्षापासून संपूर्ण कल्याणकरांची मागणी होती की बाबा ह्या किल्ल्याची दुरुस्ती व्हावी, थोडं लोकांना जाण्या येण्यासाठी व्यवस्थित व्हावं आणि सगळ्यांची भावना अशी होती की ती पडझड होते ती कुठे थांबावी. आपण माननीय तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या पाठीमागे लावून पर्यटनमधून आपण पाच करोड रुपये आणि खासदार शिंदेसाहेब यांच्या प्रयत्नातनं पाच लाख पाच करोड रुपये असे दहा करोड रुपये ह्या किल्ल्यासाठी मंजूर केले होते. त्या हिशोबाने सर्व काम चालू होतं, व्यवस्थित हे होतं. आणि त्याच आजच्या दिवसामध्ये सकाळी पहाटे मला वाटतं चार वाजता पहिल्यांदा बाजूची संरक्षक भिंत पडली. त्याच्यानंतर आता इथे काही आपले पत्रकार आणि आमचे जिल्हाप्रमुख होते, त्यांच्यासमोर वरची किल्ल्याची मेन भिंत पडली. म्हणजे हे जे कॉन्ट्रॅक्टर आता दिलेले आहेत कोणीतरी पटेल म्हणून आहेत, त्यामुळे त्यांना ह्या किल्ल्याबद्दलची आस्था नसणारच हे आपल्याला माहिती आहे. ते बिझनेस माइंड लोक आहेत, त्यांनी हा जो आता कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे ही भिंत पडलेली आहे. आम्ही त्याची पाहणी केली. ॲक्च्युली किल्ल्याची भिंत बांधताना त्या भिंतीमध्ये चुना, गूळ, मेथी ह्यांच्या त्या घाण्यामध्ये हे करून ती जुनी पद्धत जी महाराजांच्या काळातली होती त्या पद्धतीने याचं बांधकाम चालू होतं. मागच्या जे कॉन्ट्रॅक्टर होते कशलकर, त्यांनी ते इमानदारीने व्यवस्थित केलं होतं. आणि आता हे पटेल म्हणून कोणी आलेत, अजून त्यांची भेट नाही, ते इथे जागेवरती नाही. एवढा मोठा हादसा होऊनसुद्धा त्यांचे कर्मचारी सांगतात का ते उद्या येतील, परवा येतील. तर ते आल्यानंतर त्यांचं कसं प त्यांची मस्ती उतरवायची ते आम्ही बघूच. तर सर्वात दुर्दैव असं आहे की पर्यटन खात्याने हा निधी पी डब्ल्यू डीकडे वर्ग केला, पी डब्ल्यू डीने तो पुरातत्व खात्याकडे हे केला. आता दोन्ही खात्यांशी मी संपर्क करतो आहे तर ते त्यांचं नाव सांगतात, हे यांचं नाव सांगतात. जर हे संध्याकाळपर्यंत ह्या लोकांनी कोणी जबाबदारी घेतली नाही तर पुरातत्व खातं पण आणि मग पी डब्ल्यू डी पण यांना मग माफ करणार नाही. आणि कॉन्ट्रॅक्टरला तर आम्ही कुठल्याही पद्धतीत माफ करूच शकत नाही.
पोलीस साहेब, काम चालू असतानाच हे काम भिंत कोसळलेली आहे.
असं
काय कामाचा दर्जा?
याच्यामध्ये आपल्याला समजतं की यांनी कॉन्ट्रॅक्टर लोकांनी जे मटेरियल वापरायला पाहिजे, जे मी बोललो तुम्हाला की ते घाण्यामध्ये हे करून तयार करतात, तर तसं केलेलं नाही. यांनी ही मला वाटतं ग्रीट पावडर वगैरे असं काहीतरी वापरून तात्पुरतं हे केलेलं आहे आणि ते आता सत्य बाहेर येईल. नशिबाने आपल्या देवीच्या ह्याच्याने ती भिंत पडून आपल्याला दाखवून दिलेलं आहे की ह्या भिंतीमध्ये काय आहे बघा दडले, हे इथे किती भ्रष्टाचार झाला आहे. आता ते संध्याकाळी जर तो संध्याकाळपर्यंत आला नाही तर मग त्या का त्याची कशी हजामत करायची ते आपल्याला काय सांगायची गरज नाही आम्हाला, कारण आम्ही ते भरपूर केलेलं आहे. आणि मग ह्याला ही तर आमची आस्था आहे, ह्या जीवावर तर आम्ही शिवसैनिक ब आमची म्हणजे जो जिवंतपणा आमच्या हृदयात आहे ते ह्या वास्तूमुळे आहे. आणि ह्या वास्तूला अशा पद्धतीने जर हे लोक करत असतील तर ह्याला जर संध्याकाळपर्यंत हा कॉन्ट्रॅक्टर आला नाही आणि इथे हे नाही केलं तर याची उद्या आम्ही कशीही वरात काढू, मग मला वरिष्ठांनी कुठलीही शिक्षा दिली तरी चालेल.
आपण सॅम्पल घेऊन गेले, काय सांगा?
काय ठेकेदार कारवाई?
सॅम्पल पण काय ठेवले आपण घेऊन चाललो आपण?
हां, ते चेक करतो ना, मला चेक करायचं आहे, कारण मी ह्या किल्ल्याचा ह्याच्या दुर्गाडी समितीचा मी जवळजवळ दहा वर्ष सात ते आठ वर्ष अध्यक्ष होतो आणि जेव्हा बांधकाम झालं ते माझ्यासमोरच सुरू झालं होतं, तेव्हा मी ते पूर्णपणे बांधकाम बघितलेलं आहे आणि ते झालेलं बांधकाम मी बघितलेलं आहे. ह्यांचंच म्हणणं आहे की चार चार महिने सुकायला लागतात. मी तिथं असं बघितलेलं आहे की दीड तासामध्ये तो दगड बसला तर आपल्याला उपटता येत नाही. त्यामुळे हे कुठेतरी गोलमाल करतात आताचे कॉन्ट्रॅक्टर. त्यामुळे यांची काय आता यांचं आहे ते सॅम्पल तर मी हे करणारच आहे. त्याच्यामध्ये खरोखर गूळ आहे का नाही, चुना आहे का नाही, मेथी आहे का नाही, आणि दुसरा एक जो पदार्थ मला नाव आठवत नाही, हे चार पदार्थ घाण्यामध्ये आपण एकत्र करतो. त्याच्यापैकी जर काही आढळलं नाही तर मग यांची वरात वरातच काढणार मग डायरेक्ट.